ठिकाणी वीर्याची पारामिता आणि वीर्याची ओळख कशी असते ते करून आम्हाला ते पण आता सांगा. महाराज, दृढ करणे वीर्याची ओळख आहे. दृढ निश्चय करणे, कोणत्याही प्रकारचा कोणत्याही आधारावर दृढ निश्चय करणे, त्यालाच वीर्याची पारामिता म्हणतात. जसा भगवान तथागत सम्यक संबुद्धांनी माता सुजाताची खीर ग्रहण केली, सुजाताची खीर ग्रहण केल्याच्या नंतर ते पात्र सोडलं, पात्र सोडल्याच्या नंतर त्यांनी दृढ निश्चय केला की आता माझं शरीर या ठिकाणी नष्ट झालं, माझं शरीर या ठिकाणी झिजलं, तरीही सुद्धा आता माझा दृढ निश्चय आहे की माझं शरीर, मी या ठिकाणी माझा जीव, माझा प्राण जरी गेला तरीही मला बुद्धत्व प्राप्त झाल्याशिवाय मी हे आसन सोडणार नाही. त्याला काय म्हणतात? वीर्याची पारामिता. दृढ करणे ही वीर्याची ओळख आहे म्हणतात. वीर्याचा आधार दिला असता कोणतेही पुण्यकर्म कधीही डगमगत नाही म्हणतात. पण ते उपमेने समजावल्यास बरे होईल. मला म्हणतात, असं नाही समजत म्हणतात, एकदम दोन ओळीमध्ये सांगत आहात तुम्ही, दोन ओळीमध्ये मला समजत नाही म्हणतात, मला स्पष्ट करून सांगा म्हणतात. एकदम उपमा अशी द्या म्हणतात की बा त्या उपमेमधून मला कळणार आहे, अशी उपमा द्या मला, दोन ओळीमधून मला समजणार नाही म्हणतात. म्हणून भंते म्हणतात, महाराज, जसे कोणी मनुष्य आपले घर ढासळत आहे असे पाहून त्यास खांबाचा आधार देऊन दृढ करतो. म्हणजे आता आपण कोणत्याही प्रकारचं घर बांधतो, पहिले जसे घर होते तशा प्रकारचे जे काही बा ठुण्या वगैरे लावून आपण घर बांधत होतो, तर त्याला डायरेक्ट टीन टाकू शकता का तुम्ही? त्याला आधार लागणार आहे नाही ठुण्याचा? आता शिलॅब टाकतो आपण, शिलॅबच्या वरती बार लोखंड वगैरे असं ते आधार देतो, त्याच्याशिवाय शिलॅब राहू शकते का? असा हवेत तरंगू शकते का? मग तो एक दृढ आहे म्हणतात, असे पाहून त्यांना त्या खांबाचा आधार देऊन त्याला काय म्हणतात? दृढ. त्यामुळे ते घर ढासळू शकत नाही किंवा पडू शकत नाही. त्या गोष्टीचा त्यांना आधार दिला, त्याप्रमाणे यथाप्रमाणे ते पडू शकत नाही. वीर्याचा आधार देऊन दृढ केलेले पुण्यकर्म कधी डगमगू शकत नाही म्हणतात. म्हणजे वीर्याची पारामिता तुमच्या मनामध्ये आहे, तुमच्या अंतःकरणामध्ये आहे म्हणतात, तर तुमचा आधार कोणत्याही प्रकारे तुमचं पुण्य आहे, कोणत्याही प्रकारे कोणत्याही कामामध्ये कोणत्याही कार्यामध्ये जर तुम्ही ते पुण्य लावलं तर ते कधीही डगमगू शकत नाही, तुम्हाला कधीही मागे सरू देणार नाही. म्हणजे मागे तुम्हाला पाहण्याचा आणि मागे चालण्याचा तुम्हाला विचार सुद्धा करू देणार नाही. कृपा करून भंते, पुन्हा मी म्हणतो तुम्हाला की उदाहरण देऊन समजावून सांगितले तर बरे होईल म्हणतात. हे असं म्हणत तुम्ही हे असं सांगितलं म्हणतात घराच्या उदाहरणामधून, याच्यामधूनही नाही समजलं म्हणतात मला. तुम्ही आता याच्याही पेक्षा जर उदाहरण मला सिंपलचं दिलं तर म्हणतात मन समजीन म्हणतात म्हणे. असं कोण म्हणतात?
राजा मिलिंद म्हणतात. कोणाला म्हणतात? भंते नागसेनांना म्हणतात की बा याच्यापेक्षा साधं सिंपलचं उदाहरण देऊन जर सांगितलं मला तर बरं होईल म्हणतात. महाराज, समजा एखाद्या मोठ्या फौजेने लहान फौजेचा पराभव केला असता हरलेल्या राजाने आघाडीला असणाऱ्या फौजा मजबूत करण्यासाठी दुसरी कुमक लढण्यासाठी पाठवली असता तुंबळ युद्ध करून त्या फौजाने विजय पावलेल्या मोठ्या मोठ्या फौजाचा पराभव करावा. महाराज, याचप्रमाणे दृढ करणे हेच वीर्याचे लक्षण आहे म्हणतात. काय म्हणतात या ठिकाणी त्यांनी मग उदाहरण सांगितलं की महाराज, एक फौज आता एक आर्मी मधला फौज आहे, लहान फौजेचा म्हणजे पराभव केला असता एका लहान फौजेने म्हणतात मोठ्या फौजेचा पराभव केला, त्याला हरवून तो एखाद्या आघाडीला असणाऱ्या फौजा मजबूत करण्यासाठी आला म्हणतात, त्याही फौजेला मजबूत करण्यासाठी आला म्हणतात. दुसरी कुमक काय म्हणतात किंवा लढण्यासाठी तर त्यांना पाठवलं, तुंबळ ते युद्ध करून विजय पावलेल्या मोठ्या फौजेचा पराभव करून आले. म्हणजे लहान जो फौजवाला असते आणि मोठ्या फौजाचा हरवून त्यांच्यावर विजय मिळून तो आला म्हणतात. तर त्या ठिकाणी महाराज याचप्रमाणे दृढ करणे हेच वीर्याचे लक्षण आहे म्हणतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट राहते ना की बा लहान फौज आहे आणि मोठी फौज आहे, मग लहान फौजीनं मोठ्या फौजीवर म्हणजे गोळेमार असं वगैरे करून त्याच्यावर विजय मिळून आले, तर या ठिकाणी मोठ्यांचा होणार आहे पराजय का लहानाचा? लहानाचाच होणार आहे ना, कारण की ते विजय मिळून आले. म्हणून या ठिकाणी ते विजय मिळून आले, विजय मिळून आले त्या ठिकाणी, म्हणून त्यांचा या प्रकारे त्यांचा त्यालाच म्हणतात की बा हीच पारमिता वीर्याची लक्षणं आहे म्हणतात. म्हणजे जिद्द मनामध्ये कशी पाहिजे? जिंकण्याची जिद्द पाहिजे म्हणतात भगवान म्हणतात, जिंकण्याची जिद्द पाहिजे. चाहे किती मोठा रस्ता असो, किती मोठा मार्ग असो, जर तुमच्या मनामध्ये जिंकण्याचा विचार आहे, जिंकण्याचा मनामध्ये दृढ तुमच्या दृढ वीर्याची पारमिता आहे म्हणतात, तो कोणताच तुम्हाला मागे पाहू शकणार नाही म्हणतात. म्हणून विजय पावलेल्या ज्या गुणांना दृढ आधार मिळतो ते गुण कधीच नाश पावत नाही म्हणतात. ज्याच्या मनामध्ये त्या गुणाच्या प्रती खूप दृढ आहे, तो कधीही नाश पावत नाही म्हणतात. भगवंताने सुद्धा सांगितले म्हणतात, भगवान बुद्धांनी सांगितले म्हणतात आहे की भिक्षूंनो, वीर्यवान आर्य श्रावकाने पापाचा त्याग करून पुण्याची वृद्धी करावी. काय म्हणतात भगवान बुद्ध या ठिकाणी की बा भिक्षूंनो वीर्यवान व्हा, वीर्यवान व्हा, वीर्यवान व्हा म्हणजे प्रज्ञावान व्हा, करुणावान व्हा, दुसऱ्याच्या प्रती मंगल मैत्री ठेवा आणि सर्व गोष्टी जे पाप असतील त्या पापाचा त्याग करून पुण्याची वृद्धी तुमच्या मनामध्ये करावी म्हणतात भगवान बुद्धांचं उदाहरण आहे. दृढ तत्वाचा त्याग करून चांगुलपणाचा विकास करावा आणि स्वतःला शुद्ध करावे म्हणतात. म्हणजे चांगल्या प्रकारचे दृढ वाईट विचार असतील तर तुमच्या मनामध्ये काढून टाकायचे. चांगुलपणाचा विकास तुमच्या मनामध्ये करायचा आणि स्वतःला एवढं शुद्ध करावं म्हणतात भगवान म्हणतात, आणि स्वतःला खूप चांगल्या प्रकारचं शुद्ध करावे, हीच वीर्याची पारमिता आहे म्हणतात आणि हीच वीर्याची ओळख आहे असे म्हणतात. भंते, आपण अगदी योग्य कथन केले म्हणतात. यावर महाराज म्हणतात, मी आनंदी झालो म्हणतात, एवढं चांगल्या प्रकारे मला समजावून सांगितलं म्हणतात. स्मृतीची ओळख म्हणजे, स्मृतीची ओळख आहे आता याच्यामध्ये. राजा म्हणाला, राजा म्हणाला, भंते नागसेन, स्मृती ओळखण्याचे लक्षण म्हणजे काय म्हणतात? महाराज, स्मृती ओळखण्याचे लक्षण अ, अचूक आठवण ठेवणे आणि आ, स्वीकार करणे ही स्मृती ओळखण्याचे खरे लक्षण आहे म्हणतात. म्हणजे अ मध्ये सांगितलं, अ प्रकरणामध्ये, अ पॅरेग्राफामध्ये सांगितलेलं आहे किंवा अचूक आठवण ठेवणे ही अ मधलं आहे आणि आ मधलं प्रकरणामधलं येते किंवा स्वीकार करणे हे स्मृती ओळखण्याचे खरे लक्षण आहे म्हणतात. त्या ठिकाणी अ म्हणजे अचूक, अ अचूक आणि आठवण स्मृती ओळखण्याचे लक्षण म्हणजे ते कसे काय हो, हे मला सांगाल काय? या ठिकाणी महाराज, चांगले हे वाईट, चांगले हे वाईट, हे बरोबर, हे चुकीचे, हे महत्वाचे, हे सामान्य आणि अंधकारमय हे प्रकाशमान याच्या स्मृतीच्या योगे वारंवार आठवण होत राहते म्हणतात. म्हणजे अ मधलं हे आहे म्हणतात की महाराज, जर चांगलं आहे कोणी, चांगले आणि वाईट आहे म्हणतात कोणी, आणि बरोबर आणि चुकीचे, महत्वाचे, सामान्य आहे म्हणतात कोणी, अंधकारमय प्रकाशमान याच्या प्रती स्मृतीच्या योग्य वारंवार, ज्याच्या प्रती, ज्या एका गोष्टीच्या प्रती आपल्याला वारंवार आठवण येते म्हणतात, तर ते म्हणतात अ मधलं आहे म्हणतात. म्हणजे ही अ मधली स्मृतीची ओळख आहे म्हणतात, राहते म्हणतात. महाराज, हे चार स्मृती प्रस्थान आणि ऋषी पाद आणि हे चार सम्यक प्रदान, ही पाच प्रकारची इंद्रिय, हे पाच बल आणि सात भुजंग आणि हे आर्य अष्टांगिक मार्ग आणि शमन ही वीरदर्शना ही विद्या आणि ही विमुक्ती होय म्हणतात. म्हणजे यामधूनच तुम्हाला इंद्रिय, पाच प्रकारचे जे काही इंद्रिय असतात तुमचे, किंवा ज्यानं माणूस पाच प्रकारचे इंद्रिय असतात, माणूस गेल्याच्या नंतर जे पाच प्रकारचे इंद्रिय असतात ते त्यांच्या त्यांच्या घटकामध्ये त्यांच्या त्यांच्या जागी म्हणजे ते मिसळून जातात. आणि सात प्रकारचे जे भोजांग म्हणतात, सात प्रकारचे हे भुजंग आर्य अष्टांगिक मार्गामधले आहे म्हणतात. ही शमन, ही विवर्दर्शा आणि ही जी काही प्रकारची विद्या तुम्हाला जर प्राप्त झाली, या विद्येमधून तुम्ही विमुक्त होय, यांच्यामुळे तुम्ही योग्य आणि चांगुलपणाचं आचरण करतो आणि अनिष्ट कृत्यांचे आचरण करीत नाही महाराज. स्मृतीमुळे तो सर्व करीत असतो. त्याच्या मनामध्ये जर स्मृती असेल तर तो सर्व प्रकारचं आचरण करू शकतो म्हणतात. आणि त्याच्या मनामध्ये स्मृतीच नसली तर तो कोणत्याच प्रकारचं करू शकत नाही म्हणतात. याचप्रमाणे अचूक आठवण ठेवणे, अचूक आठवण ठेवणे आणि ओळखण्याचे लक्षण आहे म्हणतात. म्हणजे जरा उदाहरण देऊन समजावून सांगाल काय? महाराज, एखाद्या चक्रवर्ती राजाच्या कौशलनाचे उदाहरण आहे म्हणतात किंवा घ्या, आणि तो दररोज सकाळी आणि सायंकाळी राजाला आठवण करून देत राहतो की महाराज, आपल्याकडे युद्ध उपयोगी असे इतके हत्ती आहेत, इतके घोडे आहेत, इतके रथ आहेत, इतके तिरंदाज आहेत, इतके आपल्या कोशात इतके सोने आहेत आणि इतकी आपल्याकडे संपत्ती आहे. महाराजांनी ध्यान असू द्यावे.
म्हणजे
जो राजा आता ज्या नगरावर राज्य करीत असत म्हणतात, त्यावेळेला तर त्या राजाला त्याचं माहित नव्हतं की बा माझ्याकडे एवढी धनसंपत्ती आहे. त्याला आठवण करून, हे उदाहरण आहे म्हणतात, त्याला आठवण करून देण्यासाठी कुशलपणाचे त्याच्यासाठी ते कुशल म्हणजे त्याचे मंत्री असा, मंत्री त्याचे मेन मेन जे काही जेवण आहात म्हणा, डावा हात म्हणा, ते त्यांना आठवण करून देत होते की आपण जर युद्ध करण्यासाठी गेलो, आपण युद्ध करण्यासाठी आपण.